तुम्हाला माहित आहे का, कोकणातील दापोली या शहरात असणाऱ्या आंजर्ले या गावात आपल्याला गणपती बाप्पाच्या पावलाचे ठसे आजही पाहायला मिळतात. ते 14व्या शतकात या कड्यावरच्या गणपतीची स्थापना झाली. त्यापूर्वी हे मंदिर समुद्राच्या काठी होते. कालांतराने समुद्राच्या पाण्याची पातळी वाढली आणि हे मंदिर पाण्याखाली जाऊ लागले. तेव्हा गावकऱ्यांनी कौल लावून हे मंदिर गावातील एका टेकडीवर स्थापन केले. यावेळी साक्षात बाप्पा या मंदिरात स्थानापन्न होण्यासाठी जेव्हा आले तेव्हा त्यांचे पहिले पाऊल डोंगराच्या माथ्यावरती आणि दुसरे पाऊल थेट नव्याने स्थापन केलेल्या मंदिरात पडले. ज्या कड्यावर बाप्पाचे पहिले पाऊल पडले त्या जागी आजही आपल्याला या पावलाचे ठसे पाहायला मिळतात. पांढरा शुभ्र असणाऱ्या या मंदिरात बाप्पाची 3 ते 4 फुटाची सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. तसेच मुख्य मंदिराच्या बाजूलाच आपल्याला महादेवाच्या मंदिराचे सुद्धा दर्शन होते. तर मित्रांनो, जर का तुम्ही या गणपतीत कोकणात जात असाल तर